Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्या कुटुंबियावर काही इसमांनी हल्ला करून अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करून मारहाण केली आहे. विनयभंग केल्याने आरोपीवर कारवाई करण्यात यावी यासाठी दिनांक 25 जून 2024 पासून नांदगाव पोलीस स्टेशनसमोर बाळासाहेब बोरकर व त्यांच्या कुटुंबियांनी न्याय मिळवण्यासाठी उपोषण सुरू केलं असून त्याचा आजचा तिसरा दिवस आहे. कोणतेही शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नसल्याची माहिती बाळासाहेब बोरकर यांनी बोलताना दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे की वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील नांदगाव येथील स्थानिक राजकीय हस्तक्षेपामुळे दिनांक 24/6/2024 रोजी माझ्या घरी समाधान निंबा सिरमाळे हा इसम दारू पिऊन येऊन शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच त्यांच्या पत्नीने मध्यस्थी करण्यासाठी गेली असता तिच्याशीही गैरवर्तन करून तिचा विनयभंग करून सर्व कुटुंबियांना देखील मारहाण करून शिवीगाळ केली. याबाबत दिनांक 24 जून 2024 रोजी नेत्रा बाळू बोरकर यांनी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 0260/2024, भारतीय दंडविधी 354, 323, 504 आणि 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आरोपीवरील कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्यामुळे नांदगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून सदर निवेदनात म्हटले आहे की दिनांक 24 जून 2024 रोजी समाधान निंबा सिरमाळे याने दारू पिऊन येऊन आम्हाला शिवीगाळ व मारहाण केली व माझ्या पत्नीने मध्यस्थी केली असता त्यांच्याशीही गैरवर्तन करून विनयभंग करून माझ्या कुटुंबियांना देखील मारहाण करून शिवीगाळ केली व त्याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 20260/2024 दाखल केलेली आहे. मी व माझी पत्नी नांदगाव पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आलो असता जवळजवळ 60 ते 70 अज्ञात इसमांनी बोरकर कुटुंबियाच्या घरी जाऊन शिवीगाळ केली व त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देऊन हात पाय तोडण्याची धमकी दिली. येथून तुझा बोजा बिस्तरा आवरून हुसकावून लावू अशी धमकी तसेच त्यांच्या सर्व प्रकार राजकीय षडयंत्रातून होत असल्याचं बाळासाहेब बोरकर यांनी निवेदनात म्हटलं आहे.
मला व माझ्या कुटुंबियांना येथील स्थानिक राजकीय सत्ताधाऱ्यापासून जीवितास धोका निर्माण झाला आहे, तरी माझ्या व माझ्या कुटुंबियाच्या जीवनाशी काही बरे वाईट झाले तर वर नमूद किसान समाधान सिरमाळे व नांदगाव तालुक्यातील स्थानिक सत्ताधारी यांनाच जबाबदार धरण्यात यावं, असंही ते म्हटले. तरी या घटनेची सखोल चौकशी करून त्यामागे असणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी 25 जून 2024 रोजी नांदगाव पोलीस स्टेशनच्या आवारासमोर मोकळ्या जागेत कुटुंबासह उपोषणात बसले आहेत. परंतु अद्याप कोणत्याही शासकीय किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतलेली नसल्याची माहिती बाळासाहेब बोरकर यांनी दिली. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
ते ते एकटा माणूस काय करेन आणि तिथंच होते.
नमस्कार, मी बाळासाहेब राजाराम बोरकर. आज मी नांदगाव पोलीस स्टेशनच्या मोकळ्या आवारामध्ये माझ्या कुटुंबियावर जो भ्याड हल्ला झाला या संदर्भामध्ये माझ्या न्याय हक्कासाठी मी माझ्या लहान लहान मुलांसह कुटुंबासह इथं उपोषणाला बसलो आहे. माझ्यावर जो हल्ला झाला यामध्ये प्रस्थापित राजकारण्यांचा खूप मोठा हात आहे. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे, तालुका अध्यक्ष आहे आणि माझ्या समाजाची या तालुक्यामध्ये भरपूर ताकद आहे. माझ्या पक्षाकडून एखाद्या उमेदवार, आमदारकीचा उमेदवार देण्याची दाट शक्यता आहे. या सर्व कारणाला धरून माझ्यावर जो बॅड हल्ला इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी जो केला आहे त्याचा मी पाठपुरावा जोपर्यंत प्रशासन, पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासकीय लोक असतील यांनी पाठपुरावा जोपर्यंत करून मला न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत मी माझ्या कुटुंबासह इथं उपोषण करत आहे. परंतु आजपर्यंत मी अन्न पाणी घेऊन उपोषण केलं, परंतु आजच्या नंतर माझं तीव्र उपोषण म्हणजे उद्यापासून मी आमरण उपोषण करणार आहे. आत्तापर्यंत माझ्यापर्यंत शासकीय पदाधिकारी किंवा पोलीस स्टेशन किंवा इतर हॉस्पिटलमधून माझ्यापर्यंत एकही पदाधिकारी आलेला नाही आहे. त्याचं कारण इथल्या प्रस्थापितांचे इतका मोठा दबाव आहे की साधारण मी माझ्या 18 मुलीच्या वर्ष मुली 18 वर्षाची मुलगी माझी, एक मुलगा आहे, त्यांना घेऊन मी तो उपोषण करतोय. साधं मला रात्रीचं संरक्षण सुद्धा दिलं जात नाही. माझा घातपात होऊ शकतो, माझ्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ शकतो. तर माझी या पूर्ण पोलीस प्रशासनाला मागणी आहे की माझ्या कुटुंबावर खूप मोठा प्राण घातक हल्ला होऊ शकतो, तर मला पोलीस प्रोटेक्शनची फार आवश्यकता आहे की शासनाने त्यांच्यातर्फे मला मंजूर करून मला पोलीस प्रोटेक्शन द्यावं अशी मी विनंती करतो. आणि
खोटे गुन्हे, खोटा गुन्हा.
खोटा गुन्हा माझ्यावर खोटे सर्टिफिकेट आणण्यासाठी खूप प्रयत्न चाललेले आहे आणि ते खोटं सर्टिफिकेट आणून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून मला जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान या प्रस्थापितांना करायचं आहे. त्यासाठी या प्रशासनाने त्याच्यात लक्ष घालून हे असे खोटे नाटे पुरावे किंवा खोटे नाटे सर्टिफिकेट आणून ते गुन्हे दाखल करून घेऊ नये. त्याच्या अगोदर त्याची चौकशी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.